CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. लोकशाहीर Annabhau Sathe यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होताना दिसते. पुणे जिल्हा मातंग समाजाचे जे खुडे साहेब ते आता आपल्या सोबत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की आज हे कशा पद्धतीने ही जयंती साजरी करतायत. काय सांगाल सर, आपण विविध उपक्रम नेहमीच राबवत असता, यावेळी देखील आपण विविध मागण्या घेत किंवा विविध कार्यक्रम आपण सादर करताय, तर या जयंतीनिमित्त आपण कुठले कार्यक्रम सादर करताय?
मी राहुल दत्तात्रय खुडे, पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचा माजी सचिव 2019. या वर्षी आता वाटेगाव ते पुणे ज्योत आली, ज्योतीचं उद्घाटन झालं, कार्यक्रम संपला. भारतरत्न म्हणून भगवान वैराटांनी पुरस्कार मागितला. त्यानंतर आज महाकाव्याचा कार्यक्रम चालू होईल, गीतांचा कार्यक्रम आता चालू होईल आणि रात्री 12 वाजता सालबत प्रमाणे इथं जल्लोष म्हणून महाराष्ट्राचे नामवंत कलाकार व महाराष्ट्रामधले जे पोलीस कर्मचारी आहेत ज्यांनी चांगली कामगिरी केली त्यांचा आम्ही इथं आज रात्री 12 वाजता सन्मान करणार. रात्री 12 वाजता जल्लोष, इथं केक कापण्याचा कार्यक्रम आणि सन्मानाचा कार्यक्रम होणार आहे. आणि उद्या नेहमीप्रमाणे सकाळचं नियोजन आहे, सकाळपासून रात्री 10 वाजेपर्यंत सर्व राजकीय पक्षांना, सगळ्या संघटनेला एक टाइम दिलेला असतो त्यांनी त्यांचं प्रबोधन करण्यासाठी. आणि मुख्य सभा झाल्यानंतर आमच्या समाजाच्या वतीने सगळे पुरस्कार दिले जातात. असं आमचं दरवर्षीप्रमाणे शेड्यूल आहे. पुरस्कार शिकलेल्या मुलीला दिला जातो मुक्ता साळवे, Annabhau Sathe पुरस्कार दिला जातो आणि फकीरा पुरस्कार दिला जातो. असे आमच्या समाजात नेहमीप्रमाणे शेड्यूल आहे. आणि इथं महाराष्ट्रामध्ये हा पहिला पुतळा आहे, तर इथं लाखोचा जनसमुदाय येतो प्रबोधन करण्यासाठी आणि प्रत्येक समाज बांधव आपापल्या परीने येऊन आपलं प्रबोधन करतो. उद्या रक्तदान शिबिर देखील आम्ही इथे ठेवलेलं आहे पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीने. सर्वात प्रथम भारतरत्न त्यांना दिला पाहिजे, कारण सात समुद्रापलीकडे महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा पवाडा गायला त्यांनी इथं. आणि इथं छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी अख्ख्या रशियाला सांगितले, तिथे चळवळ केली, कामगारांची चळवळ उभी केली आणि भारतातला हा पहिला व्यक्तिमत्व महामानव आहे की तो 1.5 दिवस शाळा शिकलेला आहे. त्याच्या 27 कादंबऱ्या आहेत, त्याच्यावर चित्रपट झालेले आहेत, काही संमेलन झाले, काही लोक त्याच्यावर PhD झाली काही लोकांची. म्हणजे हा महामानवाला भारताने भारतरत्न दिलाच पाहिजे अशी आमची ठाम भूमिका आहे. आणि महाराष्ट्र सरकारने आणि केंद्र सरकारने त्यांना महामानवांच्या यादीमध्ये घेतलं पाहिजे, ही आमची प्रामुख्याने मागणी. त्यांच्याकडे लेखणी होती, शिक्षण नसताना लेखणी होती, विचार होते, त्या विचारावर त्यांनी संयुक्त महाराष्ट्राची चळवळ जिंकली आणि संयुक्त महाराष्ट्रात आपल्या मुंबईचं नाव लौकिक केलं त्यांच्या पकडमधनं. मग शायरीमध्ये प्रबोधन केलं, त्याच प्रकारे मातंग समाजाचे आम्ही प्रबोधन करण्याचं काम करत आहोत.